Baramati लोकसभेमध्ये अजित पवारांच्या पत्नी Sunetra Pawar यांचा पराभव झाल्यानंतर आता दोन्ही गटाकडून Baramati विधानसभेची जोरदार तयारी करण्यात येते. अजित पवारांचे पुतणे Yugendra Pawar हे Baramati मध्ये सक्रिय झालेत आणि त्यांनी निवडणूक लढवण्याची आता तयारी सुरू केल्याचं सांगितलं जात आहे. Baramati मधल्या अनेक कार्यक्रमांना Yugendra Pawar सध्या हजेरी लावताना दिसतात. यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी Yugendra Pawar भावी आमदार असे बॅनर्स Baramati मध्ये ठिकठिकाणी लावले.
कार्यकर्ते नवीन आहेत, मी पण नवीन आहे, आम्ही सगळे तरुण आहोत, उत्साह पण सगळ्यांमध्ये जास्त आहे. काहीतरी ते बोलून गेले असतील. काय जर तरचे हे प्रश्न आहेत, उद्या जर संधी मिळाली तर आपण तेव्हा बघू, पण लोकांकडून खरं तर ही मागणी आली पाहिजे. जर लोकांची इच्छा असेल तर मग त्यांच्यासाठी आपण पुढं काम करायचंय की नाही सगळ्यांशी बोलून आपल्याला ठरवावं लागेल.
Zee twenty-four Taas.